अर्जुन सायलीला हॉटेलच्या रूममध्ये घेऊन येतो. सायली अजूनही नशेत असते, पण ती खूप झोपेत असते. अर्जुन बाजूला जाऊ लागतो तर सायली त्याचा शर्ट पकडूनच ठेवते. अर्जुनला हे खूप बरं वाटतं. अर्जुन कसंबसं तिच्या अंगावर अंथरून टाकतो आणि तिला झोपी लावतो, पण सायलीने अजूनही त्याचा शर्ट पकडूनच ठेवला असतो. अर्जुनला हे खूप बरं वाटतं आणि तो सायलीकडे एकटक पाहतच असतो आणि म्हणतो, मिसेस सायली किती गोड दिसताय तुम्ही, तशाही तुम्ही खूप गोड दिसतात, पण आज तुम्ही खूप खूप गोड दिसलात, खूप गोड. असं म्हणून अर्जुन चक्क एक स्वप्न पाहू लागतो. या स्वप्नात त्याला दिसतं की त्यांची मधुचंद्राची रात्र आहे. सायली खूपच सुंदर दिसते. तिने अर्जुनसाठी गरम दूध आणलंय. अर्जुन एक घोट दूध पितो आणि एक घोट सायलीला देतो. सायली त्याचं उष्ट दूध पिते. त्यानंतर ती पुन्हा अर्जुनला दूध देते. अर्जुन हे दूध पितो. असं करून दोघेजण हे दूध पिऊन टाकतात आणि त्यानंतर ते दोघे एकमेकांच्या जवळ येतात, मधुचंद्र साजरा करतात. अर्जुन भानावर येतो. हे स्वप्न होतं हे त्याच्या लक्षात येतं. तो खूप खुश होतो. तो सायलीकडे एकटक पाहतच असतो आणि म्हणतो, मिसेस सायली मी तुमच्या प्रेमात पडलोय. I am in love with you, I love you असं म्हणून तो खूप खुश होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीचं डोकं हे ठणकत असतं. अर्जुन तिला लिंबू पाणी आणून देतो. सायली विचारते, सर माझं डोकं इतकं का ठणकतंय? काल रात्री काय झालं होतं? मला तर काहीच आठवत नाहीये. रात्री आपण पार्टीत गेलो, तुमच्या शर्टवर ज्यूस सांडला, तुम्ही तेथून निघून गेला, त्यानंतर काय झालं हे मला काहीच आठवत नाहीये. सायली खूप घाबरलेली असते. तेवढ्यात कल्पना अश्विन तिला व्हिडिओ कॉल करतात. सायलीचा चेहरा पाहून सर्वांना असं वाटतं की सायलीचं जागरण झालंय म्हणून सायली अशी दिसते आणि सगळे हसू लागतात. सायली खूप लाजते. अर्जुन सांगतो तिला ॲसिडिटी झालीये. तेव्हा विमल म्हणते, मग तुम्ही आल्याचा रस प्या. विमल असं म्हटल्यानंतर अश्विन म्हणतो, त्याने काही नाही होणार, हे जागरणमुळे झाली ॲसिडिटी आहे, त्याला काही फरक पडणार नाही. सगळ्या दोघांना हसू लागतात. त्यामुळे सायली आणि अर्जुन लगेच फोन कट करून टाकतात. सायली विचार करते, काल रात्री काहीतरी खूप वाईट झालंय आणि ती रडू लागते. तर अर्जुन तिच्यावर जोरजोरात हसत असतो. इकडे घरी सगळेजण नाश्ता करत असतात. सर्वांचा नाश्ता संपतो आणि ते चक्क अस्मिताला या प्लेट्स उचलून ठेवायला लावतात. त्यामुळे अस्मिता खूप चिडते. अश्विन तिचा व्हिडिओ काढून घेतो की कधी नव्हत अस्मिता काम करते. तेवढ्यात प्रिया तेथे येते. प्रियाला पाहून पूर्णा आजीला खूप आनंद होतो. या दोघी एकमेकींशी बोलण्यासाठी रूममध्ये निघून जातात. तर इकडे अश्विन म्हणतो, आज तर दिवाळी दसरा आहे, कारण मम्माचा लाडका मुलगा आणि सून येते ना. कल्पना म्हणते, हो दिवाळी दसराच आहे आणि मी सगळं त्यांचं फेवरेट खायचं बनवणार आहे. इकडे अर्जुन आणि सायली सगळी पॅकिंग करतात. तेव्हा सायली अजूनही टेन्शनमध्ये असते आणि म्हणते, सर काल रात्री नेमकं काय घडलं, तुम्ही मला का सांगत नाही आहात? अर्जुन सांगतो, तुम्ही एकदम आउट ऑफ कंट्रोल झाला होता, एका बाईला मारायला तुम्ही चक्क खुर्चीच उचलली होती. हे ऐकून सायलीला जबर धक्का बसतो आणि ती खूप घाबरते आणि तिला असं पाहून अर्जुन हसू लागतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन आणि सायली घरी परतणार.
पूर्णा आजीला पाहून अर्जुन खूप खुश होईल, परंतु जेव्हा सायली ही घरात पाऊल ठेवत असेल तेव्हा पूर्णा आजी म्हणणार की ज्या मुलीला सुभेदारांची इज्जतीची चाड नाही, सगळीकडे तिने ते निलाम केली आहे, तिला या घरात स्थान नाही. हे ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसेल. सगळे विचारतील नेमकं काय झालंय. तेव्हा पूर्णा आजी सायलीचा दारू पिलेल्याचा व्हिडिओ दाखवेल जो प्रियाने शूट केला होता आणि हा व्हिडिओ पाहून सर्वांना जबर धक्काच बसणार. जेव्हा हा व्हिडिओ सायलीला पाहिल तेव्हा तिचा विश्वासच बसणार नाही की आपण असं काहीतरी केलं होतं. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.